तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत शरद पवारांविषयी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात असलेल्या चिंतेविषयी. एकच लक्ष विधानसभा असं मनात घेऊन आणि तसाच फोकस ठेवून शरद पवार मजल दरमजल करत पुढे चाललेले आहेत. एक एक गड ते काबीज करतायत. गेल्या महिन्यात त्यांनी कागलचा गड काबीज केला, समरजित घाटगे त्यांच्या पक्षात आले भाजपमधून. आज त्यांनी इंदापूरचा गड काबीज केला आणि भाजपमध्ये गेलेल्या हर्षवर्धन पाटलांना स्वगृही परत आणलं. शरद पवारांचा हिशोब अगदी स्वच्छ आहे. त्यांना विधानसभेत आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणायचे आहेत आणि कदाचित त्यांचे आमदार महाराष्ट्रभरातून 50च्या वर जातील असा अंदाज आहे. एका सर्वेप्रमाणे, बहुतेक महाराष्ट्र ॲनालिटिका यांचा सर्वे येतो, पश्चिम महाराष्ट्रात 70 जागा आहेत. 70पैकी 48 जागा या महाविकास आघाडीला मिळतील आणि यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा वाटा मोठा असेल. म्हणजे शरद पवारांचे जे काय आमदार निवडून येतील त्यातले अर्धे आमदार, अर्ध्याहून जास्त आमदार कदाचित हे पश्चिम महाराष्ट्रातून येतील. त्याप्रमाणे एक एक पाऊल टाकत, एक एक काडी जमवत शरद पवार पुढे चाललेले आहेत. इंदापूरला आज हर्षवर्धन पाटलांचा जो पक्षप्रवेश झाला तो सोहळा दणदणीत झाला, गर्दी प्रचंड होती, भाषणंही सगळ्यांनी अगदी मन लावून केली. मुद्दा असा आहे की इथे शरद पवारांनी जे जाहीर केलं की यापुढे मी फलटणला जाणार आहे. फलटणमधून संकेत येतच होते की कदाचित रामराजे निंबाळकर आता भाजपची साथ सोडून, अजित पवारांची साथ सोडून पुन्हा शरद पवारांकडे येतील. शरद पवारांची फार त्यांना आठवण यायला लागली होती. म्हणजे 22 जूनला जेव्हा हे भाजपमध्ये गेले, मंत्रिपद घेतली, तेव्हा शरद पवारांची आठवण का आली नाही हा प्रश्न राहतो. तो प्रश्न सध्या बाजूला ठेवूया. पण पुन्हा एकदा त्यांना शरद पवारांची आठवण यायला लागलेली आहे, माझ्या पक्षाचे नेते, माझे श्रद्धास्थान वगैरे. त्यामुळे शरद पवार आता त्यांच्या बोलवण्यावरून फलटणला जाणार आहेत. त्यानंतर महिनाभर माझ्या तारखा बुक आहेत असं शरद पवार म्हणाले. यातूनच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये चिंता निर्माण झाली आहे, काही जणांच्या पोटात गोळा निर्माण झाला आहे, काही जणांना काळजी वाटते. याचं कारण अशा प्रकारे पुढचा महिनाभर जर मोठ्या प्रमाणावर आपल्या पक्षात इन्कमिंग झालं तर गेली 2 वर्ष, 2.5 वर्ष साहेबांबरोबर आपण राहिलो, आपलं काय होणार ही चिंता त्यांना सतावते आहे, लक्षात घ्या.
आणि या चिंतेचं प्रतिबिंब आजच्या इंदापूरच्या कार्यक्रमात सुद्धा पडलं. इंदापूरचा कार्यक्रम हे हर्षवर्धन पाटलांचं शक्ती प्रदर्शन होतं, ते यथासांग पार पडलं. सुप्रिया सुळे यांच्या म्हणण्याप्रमाणे कधी नव्हे ती महिलांची उपस्थिती इथे खूप होती. एरवी या राजकीय पक्षांच्या मेळाव्यामध्ये लाडक्या बहिणींचा मेळावा असेल तरच महिला येतात, अगदी गुलाबी फेटे बांधून येतात, पण नाहीतर राजकीय पक्षांचे कार्यक्रम हे बहुतांश पुरुषांचेच कार्यक्रम असतात. समता, महिलांना समान स्थान, महिलांना 50% वाटा वगैरे गोष्टी भाषणात असतात, पण प्रत्यक्ष मैदानामध्ये या महिला नसतात. आज इंदापूरच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्यमध्ये म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या सांगण्याप्रमाणे या कार्यक्रमात महिलाही मोठ्या प्रमाणावर आल्या होत्या आणि तसे आदेश मी माझ्या कार्यकर्त्यांना दिले होते, असंही हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलं. गंमत बघा, कार्यकर्त्यांची जी चिंता आहे त्याकडे मी नंतर येतो, पण आज हा जो कार्यक्रम झाला त्यामध्ये हर्षवर्धन पाटलांना टोले मारत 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 त्यांचं कौतुक करण्यात आलं आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा हातखंडा आहे. जयंत पाटलांनी हेही सांगितलं की आम्ही अनेक दिवस हर्षवर्धन पाटील यांच्या पाठी होतो, आम्ही त्यांना सांगत होतो या आमच्या पक्षात या, लोकसभेला आम्हाला गरज आहे, आमच्या पक्षात या, पण ते आले नाहीत. आता त्यांनी विधानसभेला हा निर्णय घेतला आहे असं ते म्हणाले, आम्ही त्यांचं स्वागत करतो. म्हणजे जयंत पाटलांनी हे दाखवून दिलं की हर्षवर्धन पाटील स्वतःच्या सोयीच्या वेळेला विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यावर आणि आपल्याला भाजपकडून इंदापूरचं तिकीट मिळणार नाही हे स्पष्ट झाल्यावर आमच्या पक्षात आलेले आहे. हर्षवर्धन पाटलांनी हा टोला मारला. नंतर हर्षवर्धन पाटलांनी नाही, माफ करा, जयंत पाटलांनी हा टोला मारला. नंतर जयंत पाटलांनी त्यांचं कौतुकही केलं, त्यांच्या कामाचं कौतुक केलं. पुढे शरद पवारांनी या कौतुकावर कळस चढवला. याचं कारण महाराष्ट्रभर पक्षाच्या कामासाठी आणि महत्त्वाच्या कामासाठी हर्षवर्धन पाटलांचा उपयोग होईल असं ते म्हणाले. त्यांना निवडून द्यायची जबाबदारी तुमची आहे, म्हणजे मतदारांची आहे, आणि पुढे सरकारमध्ये त्यांचं काय करायचं हे ठरवायची जबाबदारी माझी आहे असं त्यांनी सांगितलं. परंतु एक गोष्ट स्पष्ट झाली की आम्ही बोलवत होतो, म्हणजे शरद पवार, जयंत पाटील ही मंडळी बोलवत होती तेव्हा हर्षवर्धन पाटील काही आलेले नाहीत. आणि हेही त्यांनी लोकांना जाणवून दिलं की हर्षवर्धन पाटील येतानाही स्वतःची सोय बघून येत आहेत. मला एक गोष्ट कळत नाही, शरद पवारांचं मन राजकीय दृष्ट्या इतकं मोठं आहे, ते याला प्रॅग्मॅटिक पॉलिटिक्स म्हणत असावेत की आपल्या कठीण दिवसात आपल्याला ज्यांनी साथ दिली नाही त्यांनाही ते आलिंगन देतात, त्यांनाही ते हक करतात, हे लक्षात घ्या.
सगळ्यांना सामावून घ्यायची त्यांची ही वृत्ती पहिल्यापासून आहे. आणि त्यांच्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा शब्द मी 1985 पासून पाहतोय शरद पवारांच्या आयुष्यात, इलेक्टिव्ह मेरिट, निवडून येण्याची क्षमता आहे. अगदी <laughs> राग मारू नका, शरद पवारच्या कार्यकर्त्यांनी राग मारू नये, पण अगदी हितेंद्र ठाकूर आणि पप्पू कलानीला तिकीट देतानाही त्यांनी इलेक्टिव्ह मेरिटच पाहिलं होतं. आजही मला याची खात्री आहे की हर्षवर्धन पाटलांचा विचार हा काँग्रेसचा आहे, त्यांचे काका काँग्रेसमध्ये खासदार होते, गांधी नेहरूंचा विचार आहे, या सगळ्या सांगण्याच्या गोष्टी आहेत. त्यांचं इलेक्टिव्ह मेरिटच महत्त्वाचं आहे शरद पवारांच्या दृष्टीने. समरजित घाटगे यांचं सुद्धा इलेक्टिव्ह मेरिटच महत्त्वाचं आहे. आणि जो 2014ला किंवा 2019ला भाजपने खेळ केला की जे निवडून येण्याची शक्यता आहे, हे काँग्रेसचे जे काँग्रेसमधले किंवा काँग्रेस विचारसरणीच्या आजूबाजूचे सरंजामदार आहेत त्यांना आपल्याकडे घेऊन पक्ष बळकट करण्याचा प्रयत्न केला. तोच खेळ शरद पवार आता रिव्हर्स पद्धतीने खेळतायत हे लक्षात घ्या. हे सरंजामदारच आहेत. समरजित घाटगे काही शरद पवारांचे कार्यकर्ते नव्हते, ते सदन आहेत, त्यांचा इतिहास आहे सेक्युलर, हे ठीक आहे, पण ते भारतीय जनता पक्षामध्ये महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी गेले होते हे विसरता येणार नाही. आता शरद पवार त्यांना बरोबर घेत आहेत. आता हर्षवर्धन पाटलांना शरद पवार बरोबर घेत आहेत. म्हणजे हर्षवर्धन पाटील 2019 पासून भाजपमध्ये आहेत. अत्यंत कठीण काळामध्ये जेव्हा काँग्रेसला राष्ट्रवादीला कठीण काळ होता तेव्हा हर्षवर्धन पाटील आपल्या विचारसरणीच्या पक्षाबरोबर राहिलेले नाहीत, अशी माणसं आहेत. म्हणजे मला हे सांगावं वाटतंय याचं कारण उद्या समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं, महाराष्ट्रामध्ये शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे सत्ता परिवर्तन झालं तर ही माणसं महत्त्वाच्या स्थानावर बसणार आहेत, पण ही लबाड संधीसाधू माणसं आहेत हे शरद पवारांनी विसरू नये आणि आपणही कोणी विसरू नये हे लक्षात घ्या. हर्षवर्धन पाटील आज म्हणाले की मी नेहमी कार्यकर्त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागतो, त्यामुळे 2019ला मला कार्यकर्ते म्हणाले आपण भाजपत जाऊया. महाराष्ट्रातला कुठला नेता कार्यकर्त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागतो हे मला सांगा. तो आपलं म्हणणं कार्यकर्त्यांच्या तोंडातून वदवून घेतो हे लक्षात ठेवा. संधी मिळाली की या पक्षात जायचं, मग कार्यकर्ते म्हणतात म्हणायचं. भाजपमध्ये ते गेले ते कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरून, आज शरद पवारांच्या पक्षात आले हे कार्यकर्त्यांच्या सांगण्यावरून. हा निव्वळ भंपकपणा आहे. हे लोकांना दाखवण्यासाठी आहे आणि हे लोकांनाही कळतं की ही माणसं संधीसाधू आहेत, आता महाविकास आघाडी जिंकण्याची शक्यता आहे म्हणून समरजित घाटगे काय हे येत आहेत आणि शरद पवार या सगळ्या संधी साधूंना आश्रय देत आहेत. रामराजे निंबाळकर, रामराजे निंबाळकर काय प्रकारचे आहेत, मग काय प्रकारचा माणूस आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांचा उद्धटपणा, त्यांची अरेरावी, अनेकदा कार्यकर्त्यांशी वाईट वागणं याची अनेक वेळा चर्चा झालेली आहे. जेव्हा CBI ED याची भीती वाटली तेव्हा तिथे उडी मारली. त्यांच्या जावयाचा म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा पक्षांतराचा इतिहासच आहे. कदाचित त्यांचा आदर्श रामराजे निंबाळकरांनी आपल्यासमोर ठेवला असेल आणि ते आता पुन्हा पक्षांतर करून इथे शरद पवारांच्या पक्षात येण्याच्या प्रयत्नात असतील. ही थेट संधीसाधू माणसं आहेत, यांना कोणत्याही विचारांशी देणं घेणं नाही, यांना देशामध्ये सेक्युलरिझम मेला तरी काही फरक पडत नाही, यांना फक्त सत्तेची पदं पाहिजे आहेत. आणि शरद पवारांना हे माहिती आहे, शरद पवारांना माहीत नाही वगैरे असं काही नाही. हे काय पात्रतेचे लोक आहेत हे शरद पवारांना माहिती आहे. जेव्हा पहाटे जाऊन अजित पवारांनी शपथ घेतली देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर, तेव्हा शरद पवारांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही हे लक्षात ठेवा. कारण त्यावेळेला शरद पवारांना अजित पवारांची गरज होती. अजित पवार भाजप बरोबर जातील आपला पक्ष फोडून किंवा सोडून असं त्यावेळेला वाटत नव्हतं. त्यामुळे शरद पवारांनी अजित पवारांवर कारवाई केली नाही त्यावेळेला. आणि आत्तासुद्धा हे अजित पवार टाईप जे लोक आहेत, संधी साधू, अजित पवारांबरोबर गेलेले जे लोक आहेत त्यांनाही ते घेत आहेत. पुढच्या महिन्याभरामध्ये 10, 12, 15 किती लोक असतील आपल्याला माहीत नाही. आणि मुख्य चिंता कार्यकर्त्यांची हीच आहे. आम्ही 2 वर्ष तुमच्याबरोबर राहिलो, आम्ही तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम केलं, आम्ही आमचा नेता म्हणून तुमच्यावर प्रेम केलं आणि केवळ आता निवडणुका जिंकण्यासाठी तुम्ही या संधी साधूंना बरोबर घेत असाल तर कार्यकर्त्यांचं मन दुखावलं जाणार. मला मान्य आहे, कार्यकर्ता कितीही प्रामाणिक असला तरी तो निवडून येईल अशी शक्यता असतेच असं नाही. त्याच्याकडे साधन सामुग्री आहे का, म्हणजे शरद पवार जे मी मगाशी म्हटलं इलेक्टिव्ह मेरिट महत्त्वाचं असतं, ते काय आहे ते शरद पवार ओळखतात. त्यामुळे त्याच्यामध्ये पैसा आहे का, साधन सामुग्री आहे का, तो इन्फ्लुएन्शियल आहे का, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे इलेक्टिव्ह मेरिट ओळखून संधी साधू माणसं जी भाजपत गेलेली आहेत ती शरद पवार घेत आहेत. त्यामुळे शरद पवारांची राजकीय ताकद वाढते. मी अनेकदा म्हटले राजकीय ताकद वाढली या हर्षवर्धन पाटील यांना घेतल्यामुळे राजकीय ताकद 100% वाढलेली आहे. समरजित घाटगे यांना घेतल्यामुळे त्यांना हसन मुश्रीफला धडा शिकवता येणार आहे. वेगवेगळी कारणं आहेत प्रत्येक ठिकाणी. आता असं म्हणतायत की रामराजे निंबाळकर यांना घेतल्यामुळे आजूबाजूच्या 4 मतदारसंघात फरक पडू शकतो, पडू शकत असेलही, पण मग सेक्युलरिझमचं काय होणार आहे, त्या विचाराचं काय होणार आहे, हा प्रश्न सुद्धा शरद पवारांना विचारला पाहिजे. तुम्ही म्हणाल तेव्हा सेक्युलरिझम, तुम्ही म्हणाल तेव्हा संधी साधूंना आश्रय, असं नाही महाराष्ट्रात होऊ शकत. महाराष्ट्र तुम्हालाही प्रश्न विचारणार.
तुम्ही आता मोदींशी लढताय, तुम्ही दिल्लीला अंगावर घेताय म्हणून महाराष्ट्र तुमच्या बरोबर आहे, पण तुम्ही या संधी साधून शिवाय लढू शकत नाही का? हा प्रश्न महाराष्ट्र तुम्हाला विचारणार, जो आज तुमचे कार्यकर्ते विचारतायत. आज संध्याकाळी इंदापूरमध्ये शरद पवारांचे कार्यकर्ते दीपक निकम, अप्पासाहेब जगदाळे वगैरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि हर्षवर्धन पाटलांना प्रवेश दिल्याबद्दल पक्षामध्ये शरद पवारांविषयी आणि आपल्या नेत्यांविषयी नाराजी व्यक्त केली, हे लक्षात घ्या. हे कार्यकर्ते कोण आहेत? दीपक निकम, अप्पासाहेब जगदाळे हे गेली 2-2.5 वर्ष इंदापूरमध्ये काम करतायत, गावागावात जाऊन बैठका घेत आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या नाराजीचे पडसाद आजच्या कार्यक्रमात सुद्धा उमटले. सुप्रिया सुळेंच्या भाषणातून स्पष्ट झालं की आमचे जुने कार्यकर्ते, मूळचे कार्यकर्ते नाराज आहेत, आम्ही त्यांची समजूत काढू असं त्या म्हणाले. कदाचित त्या काढतीलही, कारण ही सगळी प्रेमाची माणसं आहेत, ही शरद पवारांवर प्रेम करणारी माणसं आहेत, त्यामुळे त्यांचा विरोध उद्या मावळेलही. पण ही जी पत्रकार परिषद झाली ही प्रातिनिधिक होती हे लक्षात ठेवा. त्या कार्यकर्त्यांची चिंता आहे, त्यांची जी काळजी आहे या संधी साधूंना इतक्या मोठ्या प्रमाणावर स्थान दिल्याबद्दल, ती चिंता योग्यच आहे असं म्हणायला हवं. प्रॅग्मॅटिक पॉलिटिक्स म्हणजे अपॉर्च्युनिस्ट पॉलिटिक्स आहे का, संधी साधू पॉलिटिक्स आहे का, याचा विचार कधीतरी करायची वेळ येते. मला असं वाटतं शरद पवारांनी ही सगळी गणितं जमवताना आणि महाराष्ट्राचे चाणक्य म्हणून आपली पदवी मिरवताना या सगळ्याचा कधीतरी विचार केला पाहिजे, कधीतरी विचार केला पाहिजे. हे त्यांच्या कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते अयोग्य नाही आहे. या कार्यकर्त्यांनी अजून पक्ष सोडायचा निर्णय घेतलेला नाही आहे. त्यांनी 11 तारखेला इंदापूरमध्ये मेळावा आयोजित केला आहे आणि तिकडे लोकांचं मत, कार्यकर्त्यांचं मत काय आहे ते ते आजमावणार आहेत आणि त्यानंतर निवडणूक लढायची की नाही हा निर्णय घेणार आहेत. जर अशा प्रकारे शरद पवारांचा एखादा जुना कार्यकर्ता उभा राहिला इंदापूरमध्ये तर तो जिंकेल असं नाही, पण हर्षवर्धन पाटलांच्या निवडणुकीमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो हे मी तुम्हाला सांगतो. हा कार्यकर्ता आपल्यावर झालेल्या अन्यायाचा निषेध करण्यासाठी उभा राहतोय, हे प्रतिकात्मक आहे. तो काही जिंकणार वगैरे नाही, त्याची तेवढी अप्पासाहेब जगदाळे, दीपक निकम यांची एवढी ताकदही नसेल, पण कुणीतरी उठून शरद पवारांना जुना कार्यकर्ता हे सांगतोय तुम्ही जे करताय ते अयोग्य आहे, हे मला महत्त्वाचं वाटतं. किती लोकांना घेणार तुम्ही? माझं असं म्हणणं आहे, राजकीयदृष्ट्या शरद पवारांनी आयुष्यभर हे केलेलं आहे की महाराष्ट्रातले सगळे मराठा सरंजामदार एक केलेलं आहे. लोकसभेला सुद्धा हेच केलं त्यांनी, मोहिते पाटलांना जवळ करून मोहिते पाटलांच्या पुतण्याला लोकसभेचं तिकीट देऊन इतर 2-4 मतदारसंघांमध्ये विजयाची सोय केली त्यांनी. आताही मोहिते पाटील आपल्या बरोबर असले की पश्चिम महाराष्ट्राच्या या भागामध्ये आपल्याला विजय सोपा जाईल हे शरद पवारांचं गणित पक्क आहे, यामध्ये काही चिंताच नाही. आणि मोहिते पाटलांचा प्रभाव, त्यांच्या सरंजामदारीचा प्रभाव शरद पवारांनी पूर्वीपासून बघितलेला आहे. शरद पवारांनी आपलं संपूर्ण राजकारण या सरंजामदारांच्या मदतीने केलेलं आहे, लक्षात ठेवा. मराठा सरंजामदार म्हणून दिल्लीमध्ये शरद पवारांना मराठा स्ट्रॉंगमन म्हणतात. शरद पवार विचाराने पुरोगामी असतात, व्यवहारात राजकारण करताना ते मराठा सरंजामदारांचं राजकारण करतात. हा त्यांच्यावर होणारा, पूर्वीपासून होणारा हा आरोप आहे. समरजित घाटगेंना घेतलं, हर्षवर्धन पाटलांना घेतलं, आणखी किती सरंजामदार येणार आहे हा प्रश्न आहे. आणि माझा शरद पवारांना सरळ प्रश्न आहे, आजच्या भाषणात ते म्हणाले मला महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे. मला शरद पवारांना विचारायचं आहे, तुम्हाला जर खरोखरच महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा असेल, महाराष्ट्राला शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांच्या रस्त्यावर पुन्हा न्यायचं असेल तर हे सरंजामदार बरोबर घेऊन कसं होणार? हे महायुती जायला पाहिजे, सपशेल पराभव व्हायला पाहिजे, महाविकास आघाडी यायला पाहिजे, पण कुठेतरी चेहरा बदलताना या सगळ्या व्यवस्थेच्या आत्म्यामध्ये सुद्धा फरक पडतोय हे सुद्धा दिसायला पाहिजे. तुम्ही म्हणताय मला महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे, विजयसिंह मोहिते पाटलांना घेऊन तुम्ही निवडणुका जिंकाल, समरजित घाटगेंना बरोबर घेऊन तुम्ही हसन मुश्रीफना पर्याय उभा कराल, किंवा इंदापूरची जागा सुद्धा तुमच्या पारड्यात पडू शकते, हर्षवर्धन पाटलांना बरोबर घेऊ गणित बरोबर आहे तुमचं, पण यामुळे हे सगळे सरंजामदार तुमच्याबरोबर जे पुढच्या महिन्याभरात येतील आणि भाजपचे पण काही लोक येतील, यांचा विचार काय आहे? 2014 पासून भाजप जिंकायला लागला, या सगळ्यांनी पळ काढलेला आहे सीबीआय आणि ईडीच्या भीतीने, सगळ्यांनी पळ काढलेला आहे. लढणारे तुमचे कार्यकर्ते होते तळागाळाला, आणि जेव्हा विजयाची संधी आली तेव्हा त्या कार्यकर्त्यांना बळ देण्याऐवजी तुम्ही जर या सगळ्या सरंजामदारांना जवळ करत असाल तर कार्यकर्ते निषेध व्यक्त करणारच. मी तुम्हाला सांगतो, फार जुनी आठवण आहे 77ची, जनता पक्षाचे लोक तुरुंगात गेले, अनेक सर्व राजकीय पक्षांचे लोक तुरुंगात गेले. जेव्हा जनता पक्षाचं वारं सुरू झालं तेव्हा काँग्रेसमधले संधीसाधू अनेक जनता पक्षात आले आणि त्यांना तिकीट देण्यात आली. जनता पक्षातल्या निष्ठावंतांनी त्याचा निषेध केला, अनेकांनी बंडखोरी केली. आजही शरद पवारांच्या पक्षात अशी बंडखोरी होऊ शकते हे लक्षात ठेवा. धोक्याची घंटा आज इंदापूरला वाजलेली आहे. मला हे विचारायचं आहे की माझी ही अपेक्षा होती, समजा शरद पवारांना 80-85 जागा मिळाल्या, ते किती जागा तरुणांना देणार आहे?
मला असं वाटत होतं की शरद पवार आता नवा पक्ष उभारताना अजित पवार गेल्यानंतर अजित पवारांनी गुंडपुंड पोचले होते आणि त्याकडे शरद पवारांनी दुर्लक्ष केलं होतं, हे लक्षात घ्या. अजित पवारांच्या हातात त्यांनी सगळी सूत्र दिली होती. अहमदनगर हे जिल्हा हे उत्कृष्ट उदाहरण आहे, असं प्रत्येक जिल्ह्यात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रबळ नेत्याबद्दल ग्रामीण भागामध्ये चांगली भावना नाही. आता जी आहे ना शरद पवारांविषयीची सहानुभूती आहे, शरद पवारांविषयीचं प्रेम आहे, म्हणून शरद पवारांना बांधील असणारा मतदार प्रत्येक मतदारसंघात आहे पश्चिम महाराष्ट्रात. परंतु तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःहून अजित पवारांच्या ताब्यात दिला होता. आता नवा पक्ष उभारताना तुमचं आश्वासन होतं, माझ्या लक्षात आहे, तुम्ही जेव्हा राजीनामा दिला राष्ट्रवादी काँग्रेस, अविभक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, तेव्हा तरुण मुलं तुमच्या सोबत होती मोठ्या प्रमाणावर. यापैकी किती तरुणांना तुम्ही तिकीट देणार आहात? 80-85 जागा तर तुम्हाला महाविकास आघाडीने दिल्या, तर अर्धी तरी तिकीटं तरुण माणसांना, महिलांना, बिगर मराठा समाजाला मिळणार आहेत का? ती मिळाली आणि ते निवडून आले. त्याच्यातले जे दुर्बळ उमेदवार आहेत, ज्यांच्याकडे इलेक्टिव्ह मेरिट कमी आहे, त्यांनाही तुम्ही निवडत आणलं तर महाराष्ट्राचा चेहरा बदलू शकतो, हे लक्षात घ्या. मराठा सरंजामदार फक्त बरोबर घेऊन, आणि आता मराठा आरक्षणाचा विषय तापलेला आहे, तेव्हा आपल्याला मराठा मतच पाहिजेत असा हिशोब करून महाराष्ट्राचा चेहरा बदलू शकत नाही. आज इंदापूरच्या घटनेने हे दाखवून दिलेलं आहे. म्हणून माझा हा प्रश्न आहे, तुम्ही रोहित पाटील, RR पाटलांचा मुलगा, याची उमेदवारी जाहीर केली, आम्हाला आनंद झाला. रोहित पवार तुमच्या पक्षाचे तरुण नेते म्हणून पुढे येत आहेत, चांगली गोष्ट आहे. सुप्रिया सुळे चांगलं काम करतायत, महिलांना आवाज देत आहेत, महिलांना हक्क मिळाले पाहिजेत, महिलांना पक्षामध्ये समान संधी मिळाली पाहिजे म्हणून त्या प्रयत्न करतायत. आणि मला हे माहिती आहे, शरद पवारांचा दृष्टिकोन, त्यांचा विचार हा पुरोगामीच आहे, त्याविषयी काही शंका नाही आहे. पण प्रॅक्टिकल राजकारण करताना पुन्हा सरंजामदारी उफाळून आली तर मात्र मनामध्ये शंका येतात. त्यांच्या पक्षातला कार्यकर्ता त्यांना आज हे सांगतोय, साहेब आम्ही प्रतिकूल काळात तुमच्याबरोबर राहिलो, पुढच्या काळामध्ये जी संधी साधू तुमच्याबरोबर येत आहेत ते जरी जिंकण्याची शक्यता असली तरी त्या सगळ्या संधी साधूंना तुम्ही पक्षात घेऊ नका, आपल्या कार्यकर्त्यांना संधी द्या, त्यांना बळ द्या. हे तरुण कार्यकर्ते निवडून आले तर महाराष्ट्राच्या विधानसभेचा चेहरा बदलेल. आणि मी तुम्हाला सांगतो, माझी अशी इच्छा आहे, 288 जागा आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेत, यापैकी 80 गद्दार जे आहेत, 40 शिंदेबरोबर, 40 अजित पवारांबरोबर, हे भुईसपाट व्हावेत अशी माझी अपेक्षा आहे. सगळे गद्दार पडतील असं मानणं सुद्धा चुकीचं होईल, याचं कारण त्यांच्याकडे पैसा आहे, हे लक्षात ठेवा. खूप पैसा जमा केलेला आहे गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी.
अजित पवार पडले तरी मला आनंद होईल, खूपच आनंद होईल. अशा गद्दारांना सर्वांनाच धडा शिकवला पाहिजे. एकनाथ शिंदे पडतील तर अपार आनंद होईल, पण ते पडणार नाहीत, कारण राजकारण इतकं भ्रष्ट झालेलं आहे की पैसे देऊन मतं विकत घेण्याची पद्धत अख्ख्या राज्यात सुरू आहे, देशात सुरू आहे, त्याप्रमाणे राज्यात सुरू आहे. पण मला असं वाटतं बेसिक 288 पैकी या 80 जागा तर बदलल्या पाहिजेत. 80 पैकी माझं म्हणणं आहे 50 जागा तर बदलतील. मी तुम्हाला मतदारांचा कौल सांगतो. महाराष्ट्रातल्या मतदारांना नवीन उमेदवार हवे आहेत. तेच तेच जुने चेहरे आम्हाला देऊ नका. त्या चेहऱ्यात नवीन काही नाही, त्यांच्या भाषेत नवीन काही नाही, त्यांच्या कृत्यात नवीन काही नाही, त्यांच्या कामगिरीत नवीन काही नाही. आम्हाला मतदार म्हणून ते सन्मानही देत नाहीत, आम्हाला छळण्याचं काम केलेलं आहे सर्वपक्षीय लोकांबद्दल. तेव्हा महाराष्ट्रातल्या मतदारांना नवीन चेहरे हवे आहेत. गुंड पुंडांना तिकीटं देऊ नका. हे फक्त शरद पवारांच्या पक्षाला लागू नये, हे मी जरा व्यापक करतोय. मी हे महाविकास आघाडीला सांगतोय. तुम्ही जर निष्कलंक उमेदवार दिलेत, लोकसभेच्या वेळेला काँग्रेसनी चांगले उमेदवार दिले, त्या बाबतीत काँग्रेसकडे कार्यकर्त्यांची फळी आहे, दुसरी फळी, तिसरी फळी, चौथी फळी. त्यामुळे काँग्रेसला उमेदवार मिळायला तसं कठीण जात नाही. काही काही उमेदवार संशयास होते, पण तेवढं आपण आता सोडून द्यायला शिकलेलो आहे. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षात सुद्धा रोहित पाटील यांच्यासारख्या तरुणांना अधिक संधी मिळाली पाहिजे. एखाद दुसरा हर्षवर्धन पाटील चालेल, एखाद दुसरा समरजित घाटगे चालेल, पण प्रतिकूल परिस्थितीत जे कार्यकर्ते तुमच्याबरोबर राहिले त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे. फक्त निवडणुका जिंकणं हे ध्येय असू नये. निवडणुका जिंकणं आणि चांगले जनतेशी संवाद साधणारे, जनतेची कदर करणारे कार्यकर्ते लोकप्रतिनिधी बनवणं हे ध्येय असायला पाहिजे. नाहीतर येतील ना तुमच्या 80च्या 80 उमेदवार इनकमिंगवाले असू शकतात, ते पैसेवाले असू शकतात, ते सरंजामदार असू शकतात, पण त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा तुम्हाला जो चेहरा बदलायचा आहे तो बदलता येणार नाही. माझं इतकंच म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीमध्ये की जेव्हा सत्ता परिवर्तन होतं तेव्हा संधी साधूंचा बुजबुजाट होतो सर्वत्र, येतात माणसं. अगदी 1977ची आठवण तर माझी कायम ताजी आहे की भजनलाल अख्खा पक्ष घेऊन काँग्रेसमधून जनता पक्षात गेले होते आणि जनता पक्षाचं सरकार 19 महिन्यांनी पडल्यावर ते अख्खा पक्ष आपला घेऊन, म्हणजे अख्खं विधिमंडळातला आपला पक्ष घेऊन पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये आले होते. हे लक्षात घ्या. हा आपला पक्षांतराचा इतिहास आहे. तेव्हा जे जे 2001 अशोक चव्हाण पण उद्या परत येण्याचा विचार करतील हे लक्षात घ्या. मला काही आश्चर्य वाटणार नाही. हे निर्लज्ज लोक आहेत, निर्लज्ज.
हर्षवर्धन पाटलांना विचारा, तुमचा विचार काय आहे? फडणवीसांबरोबर तुम्ही काय करत होतात? आणि तुम्ही सांगता, समरजित घाटगे सांगता, फडणवीसांचे आमचे संबंध चांगले आहेत. का चांगले आहेत? फडणवीसांनी महाराष्ट्राचं कल्याण केलं म्हणून? लाज नाही वाटत तुम्हाला? तुम्ही एकाच वेळेला शरद पवारांबरोबर येणार भाजप सोडून आणि फडणवीसांचे आमचे संबंध चांगले आहेत, म्हणजे हितसंबंध तिथेही जपायचे, इथेही जपायचे. माझं असं म्हणणं आहे, शरद पवारांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे, अशा संधीसाधू उमेदवारांना तुम्ही स्थान देऊ नका. आम्हाला रोहित पाटील सारखे तरुण उमेदवार पाहिजेत. असे तुमच्याकडे असंख्य कार्यकर्ते आहेत. मी बघतोय शरद पवार जागोजागी फिरतात, तरुण मंडळी तिथे खूप असतात, पण त्यांना व्यासपीठ मिळणं महत्त्वाचं आहे. आणि हे काम सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे हे करू शकतात. तुम्ही जिंकाल कदाचित, महाविकास आघाडी जिंकेल, मलाही असं वाटतं जिंकावं अशी माझी इच्छा आहे. पण महाविकास आघाडी जर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले भ्रष्ट उमेदवार देणार असेल तर त्या उमेदवारांचाही पराभव व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. जे तुमच्या पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतात, आयुष्यभर ज्यांनी सतरंजा उचलले आहेत, त्यांना तुम्ही उमेदवारी द्यायला पाहिजे ना. नाहीतर भारतीय जनता पक्ष आणि तुमच्यामध्ये फरक काय राहिला? तुम्ही जर जुनेच सरंजामदार पोचणार असाल तर महाराष्ट्राचे विधानसभाही बदलणार नाही, त्याचं कॅरेक्टरही बदलणार नाही, त्याचा विचारही बदलणार नाही. यातल्या किती सरंजामदारांनी विधिमंडळात उठून भाषणं केली आहेत आणि जनतेचे प्रश्न सोडवलेत, जरा बघा. मंत्री राहिले म्हणजे आमच्यावर उपकार नाही केले, मंत्रिपदाचा वापर कसा केलात हे महत्त्वाचं आहे. आम्ही 10 वर्ष 15 वर्ष मंत्री राहिलो, केलं काय? महाराष्ट्र आज इतका अधोगतीला का चाललाय? तुमच्या 10 वर्षाचं मंत्रिपद पण जबाबदार आहे ना याला. हर्षवर्धन पाटलांना हा प्रश्न नको विचारायला. माफ करा मला, पण शरद पवारांचा हा चांगला काळ आहे, शरद पवारांचा हा भरतीचा काळ आहे, अनुकूल काळ आहे. महाराष्ट्र शरद पवारांवर अजूनही प्रेम करतो हे स्पष्ट होत आहे. आणि शरद पवार नावाचा 84 वर्षाचा तरुण कुठच्याही इतर राजकीय नेत्यापेक्षा जास्त मेहनत महाराष्ट्रात घेतोय, दौरे करतोय. अशा वेळेला हे भान ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. आणि आज ज्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांनी आपला वैयक्तिक संताप व्यक्त केला, तरीसुद्धा ही प्रातिनिधिक पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेपासून केवळ शरद पवारांच्या पक्षाने नाही तर महाविकास आघाडीने धडा घेतला पाहिजे असं मला वाटतं. मित्र, आज इथेच थांबूया. थोडंसं कटू बोललो, पण हे बोलण्याची आवश्यकता होती, नाहीतर संधी साधू सगळी निवडणूक हायजॅक करून जातात. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.